Preview, preview.
आनंद पुकाळे सरांच्या नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीनिमित्त कार्यक्रम संपन्न. नागोठणे रोशन पत्की. महाड येथील पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयातील रसायनशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक आनंद पुकाळे सरांच्या चौतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर नियत वयोमानानुसार सोमवार दिनांक तीस जून रोजी महाविद्यालयातर्फे सेवानिवृत्ती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर बोराळे सर हे होते. हा कार्यक्रम जे एस एम महाविद्यालय अलिबाग, सुंदरराव मोरे महाविद्यालय पोलादपूर, कोएसो आनंदीबाई प्रधान विद्या विज्ञान महाविद्यालय नागोठणे, मोरे महिला महाविद्यालय रोहा, एम एम जगताप महाविद्यालय महाड येथील प्राध्यापक तसेच महाड एम I D सीतील माजी विद्यार्थी, कर्मचारी, त्यांचे सेवानिवृत्त सहकारी प्राध्यापक, कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी इत्यादींच्या उपस्थितीत आनंदी वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. या प्रसंगी प्राध्यापक ए व्ही जाधव, प्राध्यापक अभ्यंकर, प्राध्यापक डॉक्टर श्रीकृष्ण तुपारे, प्राध्यापक डॉक्टर सोनार सर आदींसोबत अनेक उपस्थितांनी प्राध्यापक आनंद पुकाळे सरांबद्दल मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी महाविद्यालयाच्या वतीने सरांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. या प्रसंगी त्यांची दोन्ही उच्च विद्याविभूषित मुले उपस्थित होती. या प्रसंगी सत्काराला उत्तर देताना त्यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आभार मानले, कारण त्यांनी निर्माण केलेल्या संस्थेत त्यांना चौतीस वर्ष सेवा देण्याची संधी प्राप्त झाली. त्यांना विद्यापीठात विविध प्रकारचे काम करण्याची संधी मिळाली. सरांनी बारा वर्ष महाविद्यालयातील सर्वात मोठ्या रसायनशास्त्र विभागाची धुरा समर्थपणे पेलली व विभागास विद्यापीठात नावलौकिक मिळवून दिला याची आठवण करून दिली. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर बोराळे सरांनी प्राध्यापक पुकाळे सरांबद्दल विचार व्यक्त करताना सरांनी या सेवाकाळात विविध विभागात केलेल्या भरीव कामाचे कौतुक केले. यापुढे देखील सरांचे मार्गदर्शन लाभावे अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त करताना त्यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. स्नेहभोजनाने या कार्यक्रमाची सांगता झाली.